Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला भरल्या वांग्याची रेसिपी दाखवणार आहे. तर भरलं वांगं म्हटलं की त्याच्यामध्ये मसाला अगदी व्यवस्थित छान भरलेला पाहिजे. वांगं जेव्हा आपण खातो तेव्हा वांगं खाताना त्याच्याबरोबर मसाला हा असलाच पाहिजे, म्हणजे मग ते भरलं वांगं खाल्ल्याचं आपल्याला अगदी छान समाधान मिळतं की आपण बाबा भरलं वांगं खातोय. नाही तर बरेचदा काय होतं, भरलं वांगं केलं की त्यातला मसाला बाहेर येतो आणि मग ते वांगं खाताना त्याच्यामध्ये मसाला लागत नाही, त्यामुळे मग ते खायला तेवढी मजा येत नाही. तर आता आज मी जे तुम्हाला भरलं वांगं करून दाखवणार आहे, तुम्ही जर तशा पद्धतीने भरलं वांग्याची रेसिपी केलीत किंवा भरलं वांगं केलं तर त्यातला मसाला बिलकुल बाहेर येणार नाही आणि अगदी दहा मिनिटात तुमची भरल्या वांग्याची भाजी तयार होईल. तर आता इथे मी पाच वांगी घेतलेली आहेत. दोन दिवसापूर्वी आणलेली वांगी आहेत ही, त्यामुळे थोडीशी अशी हे झाली आहेत, सुकल्यासारखी वाटत आहेत. तर आता ती पाण्यात टाकली की छान टवटवीत होतील. आता वांगं असं त्याचं मागचं देठ कापून घ्यायचं आहे, देठ पूर्ण कापायचं नाही, थोडंच कापायचं आहे. आणि हे असं व्यवस्थित छान बघून घ्यायचं आहे, किडकं वगैरे नाही आहे ना. आणि वांग्याला असे छान चिरा द्यायच्यात, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला मसाला छान भरता येईल. आणि आतून पण बघायचं की आतमध्ये वांगं किडकं तर नाही आहे ना. तर आता हे एक वांगं कापून झाले. अशाच पद्धतीने मी सगळी वांगी कापून घेतली आहे. आणि वांगी जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये ठेवता तेव्हा पाण्यामध्ये मीठ टाकायचं, त्याच्यामुळे वांगं काळं पडत नाही. आता इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे, ते तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्हाला जास्त हव्या असतील, तिखट थोडं जास्त हवं असेल तर तुम्ही अजून थोडी मिरची घेऊ शकता. आणि आता इथे मी एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो कूट पण या मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे. आणि आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तुमच्याकडे आलं लसूणची पेस्ट नसेल तर अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आणि अर्धा टीस्पून मी हळद घातली आहे, अर्धा टीस्पून जिरं पावडर घातली आहे, अर्धा टीस्पून धने पावडर घातलेली आहे. आणि आता याच्यामध्ये मी एक टीस्पून गरम मसाला पावडर घातलेली आहे. आणि हा माझा घरी केलेला घाटी मसाला आहे. तर तुमच्याकडे घाटी मसाला नसेल तर लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला जो मिळतो तो ते दोन्ही मसाले तुम्ही घालू शकता, किंवा तुम्ही मग घरी जो मसाला भाजीसाठी वापरता तो वापरलात तरी चालेल, कारण आपण गरम मसाला तर ऑलरेडी ह्याच्यामध्ये घेतलेलाच आहे. आणि आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाणी न घालता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. खूप एकदम पेस्ट करायची नाही त्याची, ते थोडंसं असं जाडसर राहिलं तरी चालतं, कारण खाताना मग ते असं छान दाताखाली त्याची टेस्ट लागते. हे पहा, हे अशा पद्धतीने आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता हा मसाला मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, वांगी पाण्यातनं काढून घेतलेत आणि त्याच्यामध्ये असा व्यवस्थित छान मसाला अगदी दाबून भरायचा आहे. हे पहा, हा अशा पद्धतीने मी आता सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेणार आहे. आणि मसाला भरून घेतल्यानंतर हे असं थोडंसं वांगं दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला घट्ट त्याच्यामध्ये बसून राहतो. ही भरल्या वांग्याची रेसिपी करायला खूप सोपी आहे आणि चवीचं जर म्हणाल तर अप्रतिम लागते. ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर, कशाबरोबरही तुम्ही हे खाऊ शकता किंवा अगदी नुसतं वरण भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा तुम्ही हे भरलं वांग्याचं भाजी खाऊ शकता. हे पहा, आता सगळ्या वांग्यांमध्ये माझा छानपैकी मसाला भरून झाला आहे. हा मसाला थोडा शिल्लक राहिला आहे, तो आपल्याला वरून घालायचा आहे. तर आता मी गॅसवरती पातेलं ठेवले, त्याच्यात पाणी ठेवलं आहे आणि पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे आणि त्याच्यावरती मी ही अशी जाळीची प्लेट ठेवली आहे. तुमच्याकडे जाळीची प्लेट नसेल तर चाळणी असते ती ठेवली तरी चालेल. आणि आता ही वांगी याच्यावरती ठेवायची आहेत. हे पहा, अशा पद्धतीने त्या जाळीच्या प्लेटवर मी वांगी ठेवलेली आहेत. आता आपल्याला याच्यावरती एक दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे. दहा मिनटात ही वांगी छान वाफवली जातात, म्हणजे थोडक्यात ती शिजूनच निघतात, म्हणजे अशी छान शिजली जातात आणि त्याच्यातला मसालासुद्धा बाहेर येत नाही. हे पहा, आता हे गॅस बंद करून मी घेते. मी दहा मिनटांनी झाकण काढून गॅस बंद करून घेतला आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवले, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता जी वांगी आपण वाफवून घेतली आहे ती वांगी आता मी या तेलामध्ये घालते. तेल गरम झाल्याशिवाय वांगी त्याच्यामध्ये घालायची नाही. तर आता तेल गरम झाल्यानंतर मी वांगी त्याच्यामध्ये घातलेली आहेत आणि आता फक्त दोन मिनटं आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटांनी असं झाकण काढून वांगी अशी थोडीशी हलवून घ्यायची आहेत, म्हणजे दुसरी बाजूसुद्धा आपल्याला तेलामध्ये थोडीशी अशी फ्राय केल्यासारखी करून घ्यायची आहे. आणि आता पुन्हा एक दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटांनी मी पुन्हा झाकण काढून घेतलं आहे आणि जो शिल्लक राहिलेला मसाला होता तो मसाला मी याच्यामध्ये घातलेला आहे. आता माझा मसाला थोडा जास्त झाला होता वा वाटलेला, म्हणून मी मला लागतं तेवढाच मसाला मी याच्यामध्ये घातलेला आहे. आणि गरम पाणी घालायचं आहे, अगदी अर्धा ग्लासपेक्षाही कमी मी गरम पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. लक्षात ठेवा, पाणी गरमच घालायचं आहे, थंड पाणी घालू नका, नाहीतर मग भाजीला टेस्ट चांगली लागणार नाही. तर आता याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर थोडंसं हलवून घेतलं आहे. हे पहा, आता हे आपलं भरलं वांगं तयार झालेलं आहे. वांग्यामध्ये मसाला अगदी व्यवस्थित तसाच भरलेला राहिला आहे, अजिबात वांग्यातून बाहेर आला नाही. आता हा जो मी वरती मसाला घातला आहे तो मी कढईमध्ये जेव्हा वांगे घातल्यानंतर वरून मसाला जो घातला होता तो मसाला मी त्याच्यावरती घातलेला आहे. आता ही प्लेट आपली छान आहे बघा. ह्या प्लेटमध्ये मी वांग्याची भाजी सर्व केलेली आहे. ही भाजी तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा फक्त वांगंसुद्धा तुम्ही खाऊ शकता.
तुम्हाला जर आजची भरल्या वांग्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि रेसिपीला लाईकही करायचं आहे आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरायचं नाही. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच छान एका नवीन रेसिपीसह.